अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथील नांदुरा अर्बन बँकेच्या कनिष्ठ संगणक अधिकाऱ्याने आपल्या इतर कर्मचाऱ्यांच्या साहाय्याने ऑनलाईन पद्धतीनं पाच कोटी पन्नास लाख रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी बँकेचे सरव्यवस्थापक राजेंद्र प्रसाद पांडे यांनी नांदुरा पोलीस ठाण्यात तक्रार दिली. या तक्रारीनुसार आरोपी कनिष्ठ संगणक अधिकारी प्रतीक गजानन शर्मा याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला मलकापूर येथून अटक केली. नांदुरा अर्बन बँकेत प्रतीक गजानन शर्मा यांनी इतर कर्मचारी व काही बाहेरील लोकांच्या संगनमताने बँकेतील साडेपाच कोटींची रक्कम विविध बँकेत ट्रान्सफर केली. प्रतीक शर्माने पदाचा गैरवापर करून बँकेचे आर्थिक नुकसान होण्याच्या दृष्टिकोनातून व स्वतःचा आर्थिक लाभ करण्याच्या हेतूने त्याने बँकेत कर्मचाऱ्यांशी संगनमत करून बँकेची आर्थिक फसवणूक केली, तसेच आर्थिक व्यवहाराची अफरातफर केली असल्याचं दिसून आलंय. बँकेचे सरव्यवस्थापकांच्या लेखी फिर्यादीवरून नांदुरा पोलीस ठाण्यात आरोपी प्रतीक गजानन शर्मा याच्याविरुद्ध कलम चारशे वीस, चारशे सहा, चारशे नऊ, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, एकशे वीस भारतीय दंडविधान कलम सहकलम I T act सहासष्ट ब सी डी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी प्रतीक शर्मा यास अटक केले. त्याला न्यायालयात हजर केला असता त्याला न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
एकोणतीस तारखेला नांदुरा अर्बन बँक यांच्याकडून एक लेखी तक्रार आली की त्यांचे जे कॉम्प्युटरचे इंजिनियर होते प्रतीक गजानन शर्मा यांनी त्यांच्या जे काही सॉफ्टवेअर असतात, जे काही पासवर्ड असतात त्यांचा गैरवापर केला आणि बँकेचा पाच करोड पन्नास लाख असा साडेपाच करोडचा अपहार केलेला आहे बँकेच्या रकमेचा, अशी त्यांच्याविरुद्ध तक्रार आली. त्या तक्रारीवरून चारशे वीस, चारशे सहा, चारशे नऊ भादवी तसेच I T act सहासष्ट या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि जे गुन्ह्यातील मेन आरोपी आहेत, जे बँकेमध्ये नोकरी करतात, प्रतीक गजानन शर्मा राहणार मलकापूर यांना नांदुरा पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्यांचा पी सी आर हा तीन दिवसाचा पी सी आर घेण्यात आलेला आहे. आरोपी आता हवालतमध्ये बंद आहे. आरोपीने आता कसा फ्रॉड केला आणि कोणाकोणाच्या त्याच्यामध्ये संगनमत आहे, कोणाचं कट कारस्थान आहे, तो सर्व सखोल तपास नांदुरा पोलीस करीत आहेत.
यामध्ये पैशाचा अफरातफर आहे की नेमकं कसं?
पैशांची अफरातफर आहे. बँकेमध्ये जे लोकांनी पैसे ठेवलेले होते ते या आरोपीने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्याचे नातेवाईक किंवा त्याला जे ज्या मित्रपरिवार होते त्यांच्या अकाउंट नंबरवर त्याने बँकेतून पैसे ट्रान्सफर केलेले आहे आणि हा सॉफ्टवेअर इंजिनियर बँकेत होता, त्यामुळे त्याला त्या बँकेने अधिकार दिले होते पैसे ट्रान्सफर करायचे आणि त्याने अधिकाराचा गैरवापर केलेला आहे, म्हणून त्याच्याविरुद्ध चारशे सहा, चारशे वीस, चारशे नऊ भादवी अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.